आपल्या पोरग झालेत मोठे मोठे
वाढला असतो.
हा नाही तो.
मग तो वाईट तो
आणि विशाल बांदल यांच्यासाठी अक्षय, विशाल पोल यांच्यासाठी अक्षय बांदल यांच्याकडून तब्बल 500 रुपयाचं पारितोषिक येते.
दाखवतो तुला कोण बघायचं तुला राहते ते पण तुला दाखवतो.
एकदा जोरदार टाळ्या होत्या मित्रांनो विशाल यांच्यासाठी.
बघ तो ब्लॉक लागतोय ना, ब्लॉक लावतो इकडं इकडं तोंड करून उजवा, आणि तो लेफ्ट तो तिकडे बघ आता असा हात गेला
काय बहारदार खेळ आपल्या चढाईतून, आपल्या डिफेंड मधून देखील
हा
तो बिटिया.
तू इथे लक्ष दे, तिथे
विशालांचा होताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा Vishal on fire, Vishal on red पाहायला मिळतोय.
भाऊ कसं कुठं पण गोली पण टाकतात.
आणि ते उत्साहामध्ये अतिउत्साह दाखवणं देखील चुकीचं असतं, कारण कबड्डी आहे, कबड्डीमध्ये सातत्य, संयम राखणं खूप गरजेचं आहे.
ही पण येऊ शकते आपल्याला. ही आणि ही मारली की आपल्याला 100% आता फायनलला.
आणि हे आकले संघाने जर जाणलं तर नक्कीच आकले संघ या सामन्यामध्ये चांगल्याशी कमालीची कामगिरी करू शकतो.
ह्याच्यात कोण जितल तो आपल्याला फायनलला 100%.
जर आपण गुणफलकाचा विचार केला तर तब्बल 7 गुणांनी यजमान संघ आघाडीवरती होताना पाहायला मिळतोय. त्यामुळे आघाडी पहिल्या मध्यंतर पूर्व आघाडी कायम राखतोय आतापर्यंत आकले संघ.
हा बिट्या ना,
हा माहिती समजलं मला.
पुन्हा एकदा विशाल पोल
हा आशिष पवार ना रेडला आलेला तो,
चढाईसाठी सज्ज, एक टो टच करून
prafull pawar.
तो तिकडचा आलेला तो.
एक गुण मिळवण्याचा प्रयत्न जरूर करतोय.
हा prafull pawar आहे माहितीये.
आणि इथे कुठंतरी रोखलं जाईल का? मात्र नाही, नाही, नाही. पुन्हा एकदा डावात ठोकतोय. पाहूया, तब्बल 2 गुण ची कमाई करतोय विशाल.
हा prafull pawar समजलं, हा आहे तो.
विशाल म्हणजेच मोठा, आणि तशाच पद्धतीने मोठ्या गुणांची कमाई करतोय विशाल.
हा बर्थडे बॉय कालचा, कालचाच ना, हो कालचा.
आजचा
झाला 2 वाजून गेले, 2 वाजले, एक वाजून एक वाजला ना, 2 वाजे आले.
आजच्या या आकले टीम साठी हिरो ठरताना पाहायला मिळते विशाल.
कडक कडक कडक.
बाबू टाले बघ काय
नक्कीच प्रसेनजित खोपकर साहेब यांनी आताच सांगून ठेवलंय, संघ जिंकला
मामा जितायचे, मामा जितायचे आज.
तर त्यांना पार्टी दिली जाईल.
ए तिथे गोट्या बघ काय दिली जंग पाहिलं ना बरी आहे, त्याला पार्टी दिलीच येत आहे.
बाबू व्हिडिओ काढा नीट.
अरे कणीस लागले.
अगं व्हिडिओ मध्ये आपला आवाज येतो,
अरे जरा हे कर, वर कर अशी. अरे इकडे एंट्री बघ जरा, एंट्री विंट्री दाखव जरा.
आवाज येतो
अरे डायरेक्ट
व्हिडिओत आवाज येतोय.
आणि पुन्हा एकदा पडवी संघाकडून जर्सी क्रमांक 3 परिधान केलेला हा चढाईपटू मैदान क्रमांक 1 वरील चालू सामना संपला की त्या ठिकाणी होणारा पुढील सामना स्वयंभू मल्लिकार्जुन जिते विरुद्ध झंकार स्पोर्ट क्लब बिरवाडी या दोन्ही संघांना पहिला पुकार देण्यात येतोय.
बाबा रमवलं की व्हिडिओ काढाय,
स्वयंभू मल्लिकार्जुन जिते विरुद्ध झंकार स्पोर्ट क्लब बिरवाडी या दोन्ही संघांना पहिला पुकार देण्यात येतोय.
व्हिडिओ भारी येणार आहे. बाबाकडे आयफोन आहे तो बघ,
तसेच मैदान क्रमांक 2 वरील चालू सामना संपला की त्या ठिकाणी होणारा पुढील सामना
आयफोन आणला.
आई शिदोरी भोगाव विरुद्ध मैदान क्रमांक 2 वरील चालू असेल लढत, या लढतीमधील विजेता संघ अर्थात सेमीफायनलचा पहिला सामना आपल्याला पाहायला मिळेल. आपले संघ काहीसा अति उत्साहामध्ये खेळताना पाहायला मिळतोय. आता कबड्डीमध्ये अति उत्साही राहून चालत नाही. पुन्हा विशाल पोल चढाईसाठी पाहायला मिळतोय, संघर्ष करतोय, झटतोय, पडतोय, परंतु आपल्या टीमला कुठेतरी आघाडीवरती कायम, अगदी कायम नव्हे तर भक्कम पद्धतीने आघाडीवरती राखण्याचा प्रयत्न, एक यशस्वी प्रयत्न विशाल पोल यांच्या चढाईमधून आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी 21-5 अर्थात 16 गुणांच्या भक्कम अशा आघाडीवरती यजमान संघ खेळतोय. जर चांगला खेळ, चांगला सातत्य राखलं तर नक्कीच हा संघ या सामन्यामध्ये विजयी होऊ शकतो. आणि इथे कुठे ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्नामध्ये आपली
कडक कडक लवली.
एका गुणाचा बळी देताना पाहायला मिळतोय.
लागला लागला. एंट्री गेली, एंट्री का फोकस दिलास. हो.
जर्सी क्रमांक 13 परिधान केलेला चढाईपटू चढाईसाठी आपल्या टीम कडून. आणि इथे टॅकल होईल का? इथे एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल 3 गुणाची कमाई करतोय. अर्थात सुपर रेड सादर करतोय हा चढाईपटू पडवी संघाचा. एक जबरदस्त मध्यंतर पूर्व शेवटच्या चढाईमध्ये 3 गुणाची कमाई, अर्थात जी आघाडी होती ती आघाडी कुठेतरी 11 गुणावरती कायम राखतोय.
चल पोलस.
कबड्डी आहे, कबड्डीमध्ये मध्यंतरपूर्वी आघाडी होतात, मध्यंतर नंतर आघाडी तुटतात, हे अनेक वेळा पाहायला मिळालं.
ताली वाजवू.
दरम्यान वळूया मैदान क्रमांक 2 कडे. गुणफलकाचा विचार केला तर 3-3 अर्थात बरोबरी चालू असलेला सामना आपल्याला मैदान क्रमांक 3 वरती पाहायला मिळतोय. धामणे विरुद्ध भंडार नाईट्स, धामणे आणि धामणे या दोन्ही संघादरम्यान चालू असलेली लढत एक मैत्रीपूर्ण लढत जरूर आपल्याला पाहायला मिळेल. चढाईसाठी पाहतोय आपण the army man अर्थात राकेश पवार, एक मोठं नाव आहे आपल्या महाड तालुक्यातील. त्याच्या प्रत्युत्तरात सुहास, हा देखील एक बलाढ्य असा चढाईपटू श्री गणेश धामणे संघाचा सुहास. त्याच्या प्रत्युत्तरात आपला आशिष पवार, सुहास यांचे शालेय मित्र असंच म्हणावं लागेल.
आशिष पवार चढाईसाठी सज्ज. हा देखील आर्मी मॅन आहे. त्यामुळे धामणेगाव म्हटलं तर भारतीय सैन्य दलात भरती होणारे बरेच आहेत आणि त्याच्यामध्ये खेळणारे देखील बरेच आहेत. त्याच्यापैकी एक आशिष पवार असेल, त्यानंतर राकेश पवार असतील. या दोन पवार बंधू.